चल बा. नमस्कार मंडळी, आज आपण ब्लॉग करायला आलोय गायींना खाद्य कसं कसं करायचं. आता आपण मला वाटतंय खाद्याचा एक व्हिडिओ केला आहे, म्हणजे खाद्य काय देतोय, पण आता खाद्य कसं देतात किंवा काय करतात ते आपण ते अजून कारखान्यात गेलेलो नाही आहे. मी तुम्हाला मधल्या ब्लॉगमध्ये देखील थोड्या दिवसापूर्वी सांगितलेलं की आपण थोड्या दिवसात तिथे जातोय आणि जायचं आहे आपल्याला. मला वेळ नसल्यामुळे आपण तिथे गेलेलो नाही आहे. जरा ते माझ्या घरापासून सर्वसाधारण एक चाळीस पंचेचाळीस किलोमीटर असल्यामुळे मी तिथे गेलेलो नाही अजून, पण मी नक्की तिथे जाणार आहे. आणि त्या मालकांची आपल्या संग चर्चा देखील झाल्या त्या गोष्टी संदर्भात आणि त्यांनी होकार बी दिला आहे त्यांचं सगळं शूटिंग करण्यासाठी. आता राहिला प्रश्न खाद्याचा. गायीची जर तब्येत जर मेंटेन ठेवायची असेल तर तिला खाद्य हे व्यवस्थित दिलंच पाहिजे. खाद्य व्यवस्थित दिलं पाहिजे आणि ते वेळचे वेळ दिलं पाहिजे. महत्वाचं म्हणजे आता आपण काय करतोय, सकाळी एकदाच त्यांना वैरण देतोय, त्यांना खुराक एकदाच देतोय असं, आणि परत संध्याकाळी धार काढल्यानंतर पुन्हा एकदा असं. ही एकदा दिलेली वैरण त्यांना सकाळपर्यंत पूर्ण संपते. आता वैरण देताना आपण कसं करतोय, देताना कुठल्या पद्धतीने द्यायला पाहिजे. आजचा कसा आहे, पावसाळा चालू आहे. पावसाळा असल्यामुळं जनावरांना गारवा थंडी होण्याचे चान्सेस जास्त असतात. मग आज माझ्याकडे वैरण जरा थोडी जास्त असल्यामुळे मी हिरव्या वैरणीचा वापर जास्त केला आहे. पण मी आता वैरण त्यांना करत असताना वाळली थोडी वैरण आणि वल्ली थोडी वैरण. वाळली थोडी वैरण का घालायची तर पोटात त्याच्या गरमी राहावी आणि वाळल्या वैरणीने देखील काय होते की पचनक्रिया चांगली राहते, रवत चांगलं जनावराचं होतंय, गाईचं रवत चांगलं होते. त्यासाठी वाळली वैरण ही घालावीच आणि घालायलाच पाहिजे. त्या जनावरांना सवय तुम्ही लावलीच पाहिजे वाळलं खायची. आता आपण काय करतोय, आपल्याकडे आणखी थोडंसं मक्याचं सायलेज देखील आहे. मग आम्ही आता काय करतोय की बाबा थोड्या आता समजा वैरणीची टंचाई झाली. आता आमच्या इथं कसं आहे की आम्ही मला आम्हाला मंडईतून वैरण विकत घ्यावी लागते. रोज सर्वसाधारण चारशे पाचशे रुपये चारशे पाचशे रुपयाची वैरण आपण त्यांना घेतोय. बायचान्स जर वैरण आम्हाला कमीची मिळाली तर आम्ही काय करतोय की सायलेज करून ठेवलेलं असतंय. सायलेजमधलं थोडं मटेरियल, सायलेजचा देखील मी व्हिडिओ करणार आहे. फक्त आता काय झालंय, माझ्या ह्या पाडीला सायलेजचा थोडा प्रॉब्लेम येतोय, म्हणजे त्यांना डिसेंट्री जास्त लागत्या, डॉक्टर मध्ये तिला घालू नका. मग आता कसं होतंय की ही इथून इकडं आई कशी खायला जाते, म्हणून मी आता थोडंसं ते टाळले घालायचं. पण कालांतरानं आपल्याला ते घालावं लागणार आहे, कारण थोडं वैरणी टंचाई आली, पाऊस जास्त झाला की नदीचं पात्र बाहेर पाणी येते पात्राच्या, मग गवत मिळत नाही, सगळं अवघड होत जाते. मग त्यावेळेला वाळली वैरणच आपल्याला आणि ती सायलेसच उपयोगाला येते, म्हणजे सायलेसच घालायला लागते. आता वैरण आपल्याकडे मुबलक आहे, चांगले आहे, म्हणून मी हिरवी वैरण ती जास्त दिली आहे. तरी पण मी त्यात मी वाळली वैरण आता मिक्स करतोय बघा. चल मग मागे सर.
चल इकडे, चल इकडे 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 चल की इकडे. जनावरांनी दोन वेळेसच वैरण टाकल्यामुळं आमच्या गाई कशा खात्यात बघा वैरण. आता तुम्हाला इकडे तिकडे मान फिरतेल दिसणार नाही. चल तिकडे, चल बा, चल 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 तिकडे बा, फिरो चला इकडे. तुम्ही सकाळी संध्याकाळी वैरण टाकण्यामागचं उद्दिष्ट सांगतो. जनावरांचं रवत चांगलं होतंय. आज ह्या जनावरांची पोझिशन काय की यांचं रवत झालं तरच तब्येत चांगली राहणार आहे. त्यासाठी रवत होणं गरजेचं आहे. मग त्यासाठी तुम्ही वैरणीची वेळची वेळ जर नियोजन चांगलं केलं, नियोजन चांगलं म्हणजे काय की सकाळी संध्याकाळी जर केलं तर अतिशय खूप चांगला रिझल्ट येतो त्यांना आणि तुमच्या गायीची तब्येत देखील चांगली राहणार. ह्या गायींना सर्वसाधारण डॉक्टरांचा म्हणजे उपचाराची गरजच लागणार नाही. आज लंपीचे सगळे इंजेक्शन लोकांनी घेतल्यात, पण लंपीचे मी एकही माझ्या जनावरांना इंजेक्शन दिलेलं नाही. त्याचं कारण काय तर आपण स्वच्छता, आपण वेळच्या वेळ गोठा धुणे, स्वच्छता ठेवणे, गोट्यात फिनेल मारणे, या सगळ्या गोष्टी जर तुम्ही वेळच्या वेळ केला तर तुम्ही माझ्या गोट्यात कुठेही तुम्हाला वास बघा किंवा म्हणजे माशी एखादी उडते का दाखवा किंवा घास एखादा दाखवा, याची तुम्ही पूर्ण दक्षता जर घेतली सा आणि तिथं सगळं मेंटेन जर ठेवलं तर तुम्हाला सर्वसाधारण कुठलाही रोग त्या गायीला शिवणार नाही. हे वैयक्तिक माझं मत मी सांगतो. आणि तुम्ही जर टाइम टू टाइम त्यांना जर खायला दिलं तर अगदी शंभर टक्के तुमची तब्येत चांगली होणार. आता काय काय कमेंट असं यायला लागल्यात की आमच्या गाईची शिंग जुळलेली आहेत, आम्ही पूर्ण ते काय ते घासून केले, म्हणजे ते घासणारी लोक असतात त्यांच्याकडून घासून घेतले, ती घासतात बरोबर आहे आणि ते घासायला पाहिजे हे देखील मान्य आहे. कारण कसं असते बघा, ही जी ही जी बर येते का नाही, ही जी बर असते ही काढायला लागते, ही काढायला पाहिजे. त्यात आपण काय करतोय, आता मी काय करतोय, मला स्वतः त्याचं प्रॅक्टिस असल्यामुळे मी काय करतोय, झिरो नंबर पॉलिश पेपर घ्यायचा आणि शिंगाची पॉलिश कशी घासायची, याचा अर्थ जी बर जी आहे लागलेली सगळी ती जाते. म्हणजे जे आपण थोडक्यात कसं की एका गाव आपण बसून झटकतोय तसा प्रकार आहे हा, ही सगळी बर जाते आणि शिंग मग परत पुन्हा हा अशी क्लिअर, आपण त्या सगळ्यांचं तसंच करतोय. म्हणजे तुम्ही मेंटेनन्स हा थोडा तुम्ही घरात केला पाहिजे, दुसऱ्यावर न अवलंबून राहता. शेवटी आपण जनावर पाळतोय म्हणल्यानंतर त्याची निगा आपल्याला सांभाळलं पाहिजे, बाकी त्याचं नियोजन करता आलं पाहिजे या सगळ्या गोष्टीचं. असं फिनेल मारावं लागतंय. जरा फिनेल मारलं की माशा म्हणा किंवा मुंग्या म्हणा किंवा घाण म्हणा, आळ्या म्हणा, आता कसं होते मॅट टाकल्यामुळं मॅट आपण काय रोज हलवू शकत नाही. चल तिकडे बा, एक दोन तीन दिवस झाले की त्याच्यात आळ्या खाली तयार होत्या तुम्हाला, जर फिनेल जर नाहीच मारलं तर तुम्ही सर्वसाधारण आठ दिवसात मॅट हलवावंच लागते. मॅट दोन्ही बाजून काढून पाणी मारून घ्यावं लागतंय. फिनेल मारून झाले, खाद्याचा व्हिडिओ झालाय. चल तिकडे. आपल्याला इंस्टावर युट्यूबला एक रिक्वेस्ट आलेली होती की योगेश कोकरे यांची, की गायीची तब्येत तुम्ही कशी मेंटेन करताय किंवा मेंटेन ठेवताय. मी आता जे सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही खाद्य खुराक जर व्यवस्थित दिला आणि जर तिची मुळात कसा विषय की खिल्लारचा कसा विषय असतो तुम्हाला सांगतो की जास्तीत जास्त तिला आता पावसाळा आहे, पाऊस असल्यानंतर खालची जागा कोरडी महत्वाची आहे. खायला किंवा तुम्ही कमी टाकलं तर चालेल, पण बसायची जागा चांगली पाहिजे. आज आपण फॅन लावला, हे का फॅन लावला तर याचं मॅट सगळं वाळलं पाहिजे संध्याकाळी सहा दहा साडे दहा अकरा पर्यंत. हे मॅट वाळलं की आता हे वाळले बघा, त्यांना बसायला जागा कोरडी झाली की संपला विषय. त्यांना उबदार राहिलं पाहिजे. पहिली जुनी लोक काय करत होते की जुनी लोक करतात आज अजून देखील मला वाटतं खेडेगावातनी गायींच्या म्हशींच्या पायाखाली पाला पिंजार असं टाकलं जातं. ते का तर त्याचं कारण काय की ते गरमी राहावी म्हणून त्या जनावरांना गरमी व्यवस्थित ठेवावी लागते आणि जास्तीत जास्त जागा बसायला चांगली ठेवावी लागते. आता आमच्या मला काल का परवा दिवशी आणखी एक कमेंट्स अशी होती की दादा तुमचं सगळं व्यवस्थित आहे पण तुमच्या गोठ्याची जागा थोडीशी छोटी आहे. शंभर टक्के शंभर म्हणण्यापेक्षा एकशे दहा टक्के छोटी आपली जागा आहे. आपली जनावरं एवढ्या जागेत मेंटेन पूर्ण बसत नाहीत याची मला देखील कल्पना आहे. पण आता काय आहे की आपण काय करू शकत नाही सध्या तर. एक वर्षासाठी आपल्याला हे असंच चालवावं लागणार आहे. एक वर्षानंतर आपण हे सगळं पूर्ण परत स्ट्रक्चर काढायचं आहे आणि पुन्हा नवीन गोटा करून अं, थोडा मुक्त आणि थोडा यांना बंदी बांधीव. माझ्या असं डोक्यात आहे की थोडीशी अशी जागा मोकळी करून त्यांना मोकळ्या जागेत ठेवायचं दिवसभर आणि संध्याकाळी पुन्हा गोट्यात घ्यायचं, असा विषय डोक्यात आहे. पुढचं ते पुढं असेल काय असेल ते, पण आता सध्या तर परिस्थिती अशी आहे की जागा आपली थोडीशी अडचणीची आहे. तरी पण माझ्या गायी अगदी आरामात व्यवस्थित अगदी निर् म्हणजे न अडचण करता बसतात, तेवढी जागा आपली म्हणजे स्पेस चांगला आहे. फक्त आता अडचण मला कशी होते की मागची जागा जी आहे हा स्पेस कमी पडतोय हे मान्य आहे. आता राहिला वर्ष कुठला प्रश्न कुठला की मेंटेन तब्येत कशी, हे जर खाद्य तुम्ही अशा पद्धतीने जर दिलं वेळच्या वेळ व्यवस्थित आणि जंताचं औषध चार ते पाच महिन्यातनं एकदा तुम्ही तिला दिलंच पाहिजे. आता जंताचं औषध आपण हिला दिलेलं नाही, राधेला परवा दिलंय, हिला अजून दिलेलं नाही. हिचं आता काय म्हणजे गाभण आहे चालते काही डॉक्टरांना विचारूनच घ्यावं लागणार, कारण आपण दिलेलं नाही. आता सर्वसाधारण हिला एक नऊ दहा महिने आपण दिलेलंच नाही आणि हिला आता एक द्यायचं आहे. एक चार पाच दिवसात आपण जंताचे हिला औषध आणले ते देणार. आणखी थोडं सांगायचं राहिलं तुम्हाला की याचा व्यायाम थोडा घेणं महत्वाचं आहे. थोडंसं एक तुम्ही रोज अर्धा किलोमीटर का होईना त्यांना चालवलं पाहिजे. मी आज पाऊस जर थांबला की मी शंभर टक्के त्यांना फिरवतोय. मला संध्या आठ जरी वाजले तरी चालते, पण मी त्यांना थांबवत नाही, मी फिरवतोच त्यांना. अगदी हातात एक कासरा घ्यायचा आणि आता आपल्याकडे म्हणजे तशी परिस्थिती नाही फिरवायची, रोडला मी असल्यामुळं, शहरात असल्यामुळं सगळी वाहनं बी नाहीत, तेवढ्यातनं वेळ काढून मी त्यांना फिरवतोय. फिरवलंच पाहिजे तुम्ही. जर फिरवल्यानंतर त्यांची बॉडी तुमची मेंटेन राहणार. आपल्याला जर एका जागी बांधून जर ठेवतो आपली परिस्थिती काय होणार, तीच परिस्थिती त्यांची आहे. त्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही मेंटेन केल्या की त्यांची तब्येत शंभर टक्के व्यवस्थित राहायला पाहिजे. असं वेगळं काय करावं लागत नाही यांना. त्या आपल्या म्हणजे थोडक्यात काय आहे की गरीब गायी म्हणाय, गरिबांच्या गायी थोडक्यात, त्यांना असं फारसं काही द्यावं लागत नाही. यांच्यावर काय ट्रीटमेंट करावं लागते किंवा असं काय फालतू विषय नाही. जर्सी सारखा जर्सी किंवा एच एफ गायींना जे ट्रीटमेंट आहे त्यांना अजिबात काही नाही. आम्ही सांगतो ना, मी आता तुम्हाला सगळ्या जणांनी लंपीचे इंजेक्शन टोचून यांना घेतल्यात, मी अजिबात घेतलेलं नाही. माझ्या गोट्याच्या पलीकडे लंपी येऊन गेलाय पण माझ्यातून लंपी नाही आहे, छातीठोकपणे सांगतो. अगदी व्यवस्थित असल्यामुळे काय अडचणच येत नाही मला. तुम्ही जर स्वच्छता व्यवस्थित ठेवली तर कशाला रोग येतोय तुमच्यापाशी? आणि त्यांची तब्येत जर चांगली असेल, रोग प्रतिकार शक्ती जर चांगली त्यांची असेल तर त्यांना रोग होणं शक्यच नाही. तुम्ही स्वतः जर त्याची छोट्या छोट्या गोष्टीची काळजी घेतली तर काय अडचण येणार नाही, तब्येत त्याची मेंटेन राहणार. मी असं काय वेगळं करत नाही, जे तुम्ही करतायच ते मी करतोय. फक्त काय की माझे टाइम टाइम सगळा आहे, त्यामुळे हे व्यवस्थित राहतं. त्या ठिकाणी ब्लॉग थांबवतो. उद्याच्या ब्लॉगला थोडंसं आणखी काय कोणाच्या कमेंट्स येतात त्याच्यावर मी ब्लॉग उद्या तुम्हाला कसा सांगायचं सांगतो किंवा करतो उद्या ब्लॉग. नमस्कार, जय गोमाता.